एसटी बसची कारला जोरदार धडक, बसमधील सर्व प्रवासी सुखरूप, सुदैवाने कुठलीच जीवितहानी नाही. मुंबई आग्रा महामार्गावरील चिंचवे गावाजवळ एसटी बस आणि कारची जोरदार धडक झाली. याबाबत अधिक माहिती अशी, राष्ट्रीय मुंबई आग्रा हायवेवरील चिंचवे गावाजवळ मुख्य चौफुलीवर आज दिनांक पंधरा जुलै सोमवार रोजी अकरा वाजेच्या दरम्यान नाशिककडून मालेगावकडे जात असलेली बस क्रमांक एम एच पंधरा सी यू अडुसष्ट एकावन्न या बसने पुढील वाहन क्रमांक एम एच शून्य चार ई एक्स सदुसष्ट तीस या मारुती सुझुकी कारला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठे नुकसान झाले आहे. नाशिककडून मालेगावकडे जात असलेल्या महामार्गावरील चिंचवे गावाजवळ हा अपघात झाला आहे. वारंवार या ठिकाणी नेहमीच उतारावर वाहनांचा वेग अचानक वाढतो व येथे नेहमीच भीषण अपघात घडत असतात, परंतु सदर जागेवर आतापर्यंत कुठलीच उपाययोजना झाली नसल्याने चिंचवे ग्रामस्थ नाराजगी व्यक्त करीत आहेत. नेहमीच अपघातामध्ये बसच्या घटना घडत असल्याने प्रवाशांमध्येही प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा अपघात इतका भीषण होता, मात्र प्रसंगावधान राखत चालकाने चौफुलीवरील उताराच्या स्पीड ब्रेकरवर उजव्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडकडील बाजूला गाडी थांबवली. त्यात सुदैवाने पन्नास ते पंचावन्न प्रवासी असल्याने सर्व थोडक्यात बचावले, अशी माहिती प्रथमदर्शनी मिळाली आहे. वाहन चालक स्पीड ब्रेकरवर व उतारावर गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवत नसल्याने प्रवाशांचा जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. तर सदर जागेवर नेहमीच अपघात होऊन अनेकांना या ठिकाणी जीव गमवावा लागतो. सदर जागेवर योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा चिंचवे गावाच्या वतीने भविष्यात मोठे आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी येऊ शकते. तर सदर अपघातास्थळी सोमा कंपनीचे कर्मचारी पोहोचले असून चिंचवे ग्रामस्थ व सोमा कंपनीकडून अपघातग्रस्तांना योग्य ती मदत करण्यात आली असून सर्व प्रवासी सुखरूप पुढील प्रवासाला रवाना झाले आहेत. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.